मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील ये रे ये रे कोल्होबा ही एक कथा सांगणार आहे. एक होती आजीबाई. तिची होती एक झोपडी. झोपडीभोवती होती झाडी. आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते. झाड बोरांनी भरून जाई. रात्री खूप बोरे झाडाखाली पडत. बोरे पाहून आजीला आनंद होई. आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेई. तिला पैसे मिळत. पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा. गुपचूप बोरे खाऊन जायचा. सकाळी आजी पाहायची, झाडाखाली बोरे नसायची. तिला आश्चर्य वाटायचे, कोण बरं येतं, कोण बोरं खाऊन जातं. बोरांची राखण केलीच पाहिजे. रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे. बोरांवर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे, असा तिने विचार केला. त्या रात्री आजी जागी राहिली. तिने कोल्ह्याची करामत पाहिली. ती मनात म्हणाली, अरे कोल्होबा, सोकावलास काय? गुपचूप येऊन बोरं खातोस काय? थांब, आता तुझी खोडच मोडते. पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते. दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली. झोपडीत गुपचूप लपून बसली. सोकावलेला कोल्होबा हळूच आला. बोरे खाण्यात दंग झाला. अरे बापरे, तेवढ्यात काय झाले? आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले. कोल्होबाचे अंग शेकून निघाले. कोल्होबाचे डोके सडकून निघाले. कोल्होबाला खूप मार वाचला. तो भिवून पळून जाऊ लागला. आजी खो खो हसत म्हणाली, ये रे ये रे कोल्होबा, बोरं पिकली. कोल्होबा रडत रडत म्हणाला, नको नको आजीबाई, माझी खोड मोडली. या धड्याचे लेखक श. रा. देवळे हे आहेत. अशाच जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडे ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.